नमस्कार मित्रांनो, मी किशोर माले स्वागत करतोय तुमचं टेक्निकल किशोर या चॅनलवर. मित्रांनो, बऱ्याच शेतकऱ्यांना शेतीला जोडधंदा म्हणून दूध व्यवसाय करायचा असतो, परंतु त्यासाठी त्यांच्याकडे आर्थिक भांडवल नसल्याने ते कुठेतरी मागे वसरत असतात. परंतु गाय, म्हैस, शेळी, मेंढी वाटप योजनेअंतर्गत ते गाय, म्हैस, शेळी, मेंढी मिळवू शकतात आणि आपला दूध व्यवसाय शेतीला जोडधंदा म्हणून करू शकता. मित्रांनो, तर या योजनेसाठी तुम्ही कशा पद्धतीने अर्ज करू शकतात, कोणकोणते डॉक्युमेंट्स लागणार आहे, कशा पद्धतीने या योजनेची अंमलबजावणी होत असते, याची A to Z process आणि माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमधून देणार आहे. जरी चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, मी अशाच राज्य सरकारच्या अपडेटेड स्कीम आपल्या चॅनलवर घेऊन येत असतो. मित्रांनो, गाय, म्हैस, शेळी, मेंढी पालन अनुदान योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना दुधाळ गाई म्हशीचे वाटप करण्यात येते. याबरोबरच योजनेच्या माध्यमातून शेळी आणि मेंढी यांचीही वाटप करण्यात येते. तसेच कुक्कुटपालन व्यवसाय करण्यासाठी पक्ष्यांचे वाटप केले जाते. यामध्ये 8 ते 10 आठवडे वयाचा निलंगनाच्या 25 माद्या आणि 3 नर वाटप करण्यात येतात. एकदिवसीय सुधारित पक्ष्यांच्या 100 पिल्लांचे वाटपही या योजनेच्या माध्यमातून केले जाते. मित्रांनो, चला तर आता या योजनेची A to Z process आणि याची बायोग्राफी पाहूया. या योजनेचं नाव आहे गाय, म्हैस, शेळी, मेंढी पालन अनुदान योजना किंवा गाय, म्हैस, शेळी, मेंढी वाटप योजना. कोणी सुरू केली तर महाराष्ट्र राज्य सरकारने कृषी विभाग यांच्यामार्फत ही योजना राबवली जाते. महाराष्ट्रात जेवढे शेतकरी तेवढे या योजनेसाठी ऑनलाईन पद्धतीने अर्ज करू शकतात, ज्याची ऑफिशियल वेबसाईट तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी देऊन देईल. मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे की राज्य सरकार कुठलीही योजना सुरू करत असतं त्यामागे राज्य सरकारचे काही हेतू किंवा उद्दिष्ट असतात. तर या योजनेमागचे राज्य सरकारचे काय उद्दिष्ट आहे तर राज्यातील शेतकऱ्यांना शेतीसह जोड व्यवसाय सुरू करण्यासाठी अनुदान देणे. गाय, म्हैस, शेळी, मेंढी पालन, कुक्कुटपालन या योजनेतून शेतकऱ्यांचे आर्थिक उत्पन्न वाढावे हा राज्य सरकारचा यामागचा उद्दिष्ट आहे. या योजनेच्या माध्यमातून राज्यातील शेतकऱ्यांचे जीवनमान सुधारेल, शेतकऱ्यांचे आर्थिक विकास करणे, शेतकऱ्यांना सक्षम बनवणे आणि आत्मनिर्भर बनवणे. शेतकऱ्यांना गाय, म्हैस, शेळी, मेंढी, कुक्कुटपालन करण्यासाठी लागणाऱ्या पैशांची कोणावरही अवलंबून राहावे लागणार नाही, यासाठी ही योजना खास करून सुरू करण्यात आलेली आहे. राज्यातील बेरोजगारीचे प्रमाण कमी करणे हाही राज्य सरकारचा या योजनेमागचा उद्दिष्ट आहे. मित्रांनो, आता शेतकरी मित्रांनो, गाय, म्हैस, शेळी, मेंढी पालन अनुदान योजनेचे लाभार्थी कोण असणार आहेत तर राज्यातील अनुसूचित जाती जमातीमधील कुटुंबे या योजनेसाठी अर्ज करण्यास पात्र आहेत. जे राज्यात अनुसूचित जाती जमातीमध्ये मोडत असतील ते कुटुंब या योजनेसाठी अर्ज करू शकतात. आता शेतकऱ्यांना या योजनेचा फायदा काय होणार आहे तर शेतकऱ्यांना गाय, म्हैस, शेळी, मेंढी खरेदी करण्यासाठी आर्थिक मदत या योजनेमाध्यमातून देण्यात येणार आहे. शेतकऱ्यांचे आर्थिक उत्पन्न वाढेल, शेतकऱ्यांचे जीवनमान सुधारेल, शेतकऱ्यांना सामाजिक आर्थिक विकास होईल, शेतकऱ्यांना सक्षम आणि आत्मनिर्भर बनता येईल. शेतकऱ्यांना शेतीपूरक जोड व्यवसाय सुरू करण्यासाठी आर्थिक मदत राज्य सरकारकडून या योजनेच्या माध्यमातून मिळणार आहे. या योजनेतून रोजगाराच्या संधी निर्माण होतील आणि राज्यातील औद्योगिक विकासाला चालना मिळेल. मित्रांनो, आता तुम्हाला गाय, म्हैस, शेळी, मेंढी पालन योजनेचा अनुदान कशा पद्धतीने मिळणार आहे, तर राज्यातील शेतकऱ्यांना गाय, म्हैस, शेळी, मेंढी खरेदी करण्यासाठी आर्थिक मदत ही दिली जाते. शेतकऱ्यांचे आर्थिक उत्पन्न याच्याने वाढत असते. त्यानंतर शेतकऱ्याचे जीवनमानही सुधारत असते आणि शेतकऱ्यांना सक्षम आणि आत्मनिर्भर बनण्यासाठी ही योजना खूप लाभदायक ठरलेली आहे मित्रांनो. तर शेतकरी मित्रांनो, या योजनेच्या माध्यमातून विविध जातीच्या 2 दुधाळ गाई म्हशीचे वाटप होत असते. त्यात संकरित गाय, HF Jersey, म्हैस, मुरा, जफराबादी, देशी गाय, गीर गाय, सैवाल, रेड, सिंधी, राठी, देवणी, लाल कंधारी, गवळाऊ, डाई, थारपकर या एवढ्या जातीच्या ज्या गायी आणि म्हशी त्या तुम्हाला या योजनेच्या माध्यमातून मिळत असतात. गाय, म्हैस, शेळी, मेंढी पालन योजनेचा आर्थिक वर्षात मुंबई उपनगर तसेच पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, अहमदनगर ही जिल्हे वगळण्यात आलेली. बघा, या योजनेमाध्यमातून जे मुंबई आणि उपनगर आहेत मुंबईचे, त्यानंतर पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर तसेच अहमदनगर ही जिल्हे या योजनेतून वगळण्यात आलेले मित्रांनो. या योजनेचे या जिल्ह्यातील जेवढी शेतकरी आहेत ते शेतकरी या योजनेसाठी अर्ज करू शकत नाही. आता मित्रांनो, तुम्हाला या योजनेसाठी अर्ज करायला कोणकोणते डॉक्युमेंट्स लागतील, तर आधार कार्ड, 7/12 उतारा, अट उतारा, पासपोर्ट आकाराचा फोटो, स्वयंघोषणापत्र, जातीचे प्रमाणपत्र, रहिवासी प्रमाणपत्र, बँक खाते पासबुक, रेशन कार्ड, दिव्यांग असल्यास प्रमाणपत्र, बचत गट सदस्य असल्यास त्याचे प्रमाणपत्र, वयाचा पुरावा, शैक्षणिक पात्रता एवढे डॉक्युमेंट्स तुम्हाला या योजनेसाठी अर्ज करायला लागणार आहेत. आता या योजनेसाठी अर्ज करण्यासाठी काही अटी आणि पात्रता राज्य सरकारने ठेवल्या आहेत, त्या म्हणजे या योजनेचा लाभ फक्त महाराष्ट्राचा रहिवासीच घेऊ शकतो. या योजनेचा लाभ महाराष्ट्र बाहेर नागरिक घेऊ शकत नाही. कुटुंबाचे संमतीपत्र अथवा जमीन भाडेतत्वावर असल्यास कारनामा असावा. अर्जदार अनुसूचित जाती जमातीच असल्यास जातीचा प्रमाणपत्र असणं आवश्यक आहे. या योजनेचा लाभ एका कुटुंबातील एका व्यक्तीलाच घेता येईल. अर्जदाराने यापूर्वी सुरू असलेल्या एखाद्या केंद्र सरकार कुठल्याही योजनेअंतर्गत शेळी मेंढी खरेदीवर अनुदान मिळवले नसेल तर ते त्यांनी जरी अनुदान मिळवलं असेल तर ते या योजनेसाठी अपात्र ठरू शकता शेतकरी मित्रांनो. आता मित्रांनो, तुम्हाला अनुदान कशा पद्धतीने मिळेल किंवा तुम्हाला आता मित्रांनो तुम्हाला या योजनेसाठी अर्ज कशा पद्धतीने करायचा आहे, तर मी तुम्हाला ऑफिशियल वेबसाईट मागचे दाखवली. आता शेतकरी मित्रांनो, तुम्हाला या योजनेसाठी अर्ज कशा पद्धतीने करायचा आहे, तर तुम्हाला ऑफिशियल वेबसाईटवर जायचे, ज्याची लिंक आपण आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. गाय, म्हैस, शेळी, मेंढी अनुदान योजनेचा अर्ज ऑनलाईन पद्धतीने करण्यासाठी अर्जदाराला सर्वप्रथम ऑफिशियल वेबसाईटला जावं लागेल. तेथील होमपेजवर अर्जदार नोंदणी या पर्यायावर क्लिक करावं लागेल. त्यानंतर तुमच्यासमोर अर्ज उघडेल. या अर्जावर विचारलेली संपूर्ण माहिती अचूकपणे भरावी लागेल. त्यानंतर कागदपत्रे जोडावी लागतील. त्यानंतर संपूर्ण अर्ज अचूकपणे भरला आहे याची खात्री करून घ्या. त्यानंतर सबमिट या बटनावर क्लिक करा. अशा सोप्या पद्धतीने तुमचा अर्ज गाय, म्हैस, शेळी, मेंढी अनुदान योजनेसाठी सबमिट होऊन जाईल शेतकरी मित्रांनो.
आता बघा शेतकरी मित्रांनो, मी ऑफिशियल वेबसाईटवर आलेलो आहे. बघा इथं तुम्हाला वरतीच ऑप्शन दिसेल, अर्ज नोंदणी आणि योजनेसाठी अर्ज करा असे दोन ऑप्शन दिसतील. तर तुम्ही अर्ज नोंदणी या ऑप्शनवर क्लिक करू शकतात, नाहीतर योजनेसाठी अर्ज करा या ऑप्शनवर क्लिक करू शकतात. योजनेसाठी अर्ज करा या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर अजून एक नवीन विंडो उघडेल. त्याची वेबसाईट तुम्हाला जी वेबसाईट आहे ती व्यवस्थितरित्या चालत नाही, तुम्ही चेक करू शकता. बघा शेतकरी मित्रांनो, मी ऑफिशियल वेबसाईटवर आलेलो आहे आणि इथं बघा तुम्हाला वरती दोन ऑप्शन दिसतील, अर्ज नोंदणी आणि योजनेसाठी अर्ज करा. तर अर्ज नोंदणी या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. आता महत्त्वाची गोष्ट म्हणजे शेतकरी मित्रांनो, हे जे अर्ज होते 2023साठी मागवले होते आणि त्याची जे मागवण्याची डेट किंवा जे वेळापत्रक होतं ते आता संपलेलं आहे. 2024साठी अद्यापही अजून अर्ज मागवण्याचं सुरू झालेलं नाही, म्हणून तुम्ही या वेबसाईटवर सतत व्हिजिट करत राहा. जेव्हा 2024चे अर्ज सुरू होतील त्यानंतर तुम्ही इथं अर्ज नोंदणी या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर ऑटोमॅटिक तुम्ही अर्जाची माहिती भरू शकतात आणि या योजनेसाठी अर्ज करू शकतात. बघा 2023साठी हे अर्ज मागवले होते त्याची सगळी जी प्रोसेस झालेली आणि ऑलरेडी संपलीही आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही गाय, म्हैस, शेळी, मेंढी वाटप अनुदान योजनेसाठी अर्ज करू शकता. मित्रांनो, ही माहिती जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांना काहीतरी दूध व्यवसाय करता येईल. मित्रांनो, अशाच माहितीच्या अपडेटसाठी आपला चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओवर, तोवर जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो.